नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत करतो तुमचं Shubham Agro या आपल्या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण <clears throat> एक शिमला मिरचीविषयी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शिमला मिरची पीक काय आहे हे तुम्हाला शेवटपर्यंत नक्की समजून जाईल. तर चला, शिमला मिरचीमध्ये ॲव्हरेज किती निघतं? सत्तर टनापर्यंत शक्य आहे? हो, नक्कीच शक्य आहे. पन्नास टनापर्यंत एकदम इझिली शक्य आहे, तुम्ही ते करू शकताय. पन्नास टनापर्यंत, सत्तर टनापर्यंत तुम्ही शिमला मिरचीमध्ये उत्पादन घेऊ शकताय. तर ते कशा पद्धतीनं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण शेवटपर्यंत सांगणार आहे. नो थ्रिप्स, थ्रिप्सवरती जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती सुद्धा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच बोकडा, चुरडा मुरडा, व्हायरस याच्यासाठी सुद्धा उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहे. तर चला, आजच्या व्हिडिओला पहिलं तुम्ही लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्युअसली येत राहतात. आणि आपल्या चॅनलवरती शिमला मिरचीविषयी संपूर्ण माहिती दिली जाते. शिमला मिरचीचं शेड्यूल आपल्या चॅनलवरती भेटत राहतं आणि बऱ्याच ठिकाणी आपलं शेड्यूल खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेले आहेत. आपलं प्रत्येक शेड्यूलचा रिझल्ट शेतकऱ्यांना चांगलाच आलेला आहे. आणि आपण कोणत्याही पद्धतीची, कोणत्याही औषधाची किंवा कोणत्याही कंपनीची मार्केटिंग न करता एक शेड्यूल चांगले बनवत आहोत आणि शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं उत्पादन कसं घेता येईल याच्याकडे आपलं लक्ष आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर <clears throat> पहिला मुद्दा, तुम्ही व्हरायटी कोणती निवडली पाहिजे, शिमला मिरची आहे काय हे मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे शिमला मिरचीमध्ये एक व्हरायटी, भरपूर व्हरायटी आहेत मार्केटमध्ये, खूप व्हरायट्या झालेत. याच्यामध्ये एक जो प्रॉब्लेम येतो, बेसिक प्रॉब्लेम याच्यामधला म्हटलं तरी याच्यामध्ये असतो जो आहे थ्रिप्स. थ्रिप्स काय असतात? छोटे किडे जे पानावरती चाटतात, फळावरती चाटतात, रस शोषून घेतात आणि झाडामधली क्षमता जाते, झाड बोकडतं आणि मालावरती एक डाग पडतात आणि माल चाटल्यामुळे माल खराब दिसतो आणि तो मार्केटला चांगल्या पद्धतीने जात नाही, विक्री होत नाही त्या मालाची. तर त्याला कंट्रोल आपण ठेवला पाहिजे. तर चला, व्हिडिओ सुरू करून आपण पुढे तुम्हाला सगळी माहिती सांगतो, मुद्द्यावरून न भटकता पूर्ण माहिती तुम्हाला सुरू करून सांगतो. तर पहिले <clears throat> म्हणजे तुम्ही व्हरायटी कोणती निवडायची? व्हरायटी तुम्ही निवडा इंडस अकरा. हीच व्हरायटी का तर याचा माल मीडियम साईजचा असतो आणि प्रत्येक मार्केटला जातो. बाकी व्हरायट्यांचा माल काहींचा खूपच मोठा आहे तर काहींचा खूपच बारीक आहे. याच्यापेक्षा इंडस अकरा ही व्हरायटी खूप चांगल्या पद्धतीची आहे. तुम्हाला जास्त काळ जर मार्केटमध्ये टिकून राहायचंय, ही व्हरायटी वर्षभर सुद्धा तुम्ही चालवू शकताय, वर्षभर प्लॉट चालतात. जर समजा पहिले दोन महिने सुरुवातीचे रेट चांगला सापडला आणि नंतर रेट डाऊन झाला तर तुम्ही नंतर सुद्धा रेट डाऊन झाल्यानंतर वीस रुपयाच्या आत तर कधी आला नाही आजपर्यंत, वीस रुपये तरी राहीलच कंपल्सरी. तुमचा खर्च निघून सुद्धा दहा रुपये तुम्हाला राहत आहेत. परंतु पुढे गेल्यानंतर एक दोन महिन्यानंतर अजून रेट चढतच असतो वर. रेट चढल्यानंतर त्यात सुद्धा पैसे होऊन जातात तुमचे. त्याच्यासाठी महत्वाचं काय आहे? त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तुमचा प्लॉट जास्त काळ चालला पाहिजे. मग जास्त काळ चालण्यासाठी चांगली व्हरायटी निवडणं हे सुरुवातीला खूप गरजेचं असतं. बाकी व्हरायट्या काय करतात की सुरुवातीला तुम्ही घेतला माल, सुरुवातीला खूप माल निघतो, पाच दहा टनापर्यंत माल निघतो एक.
एकरी एका एका तोड्याला. परंतु होतं काय की दोन तीन चार तोड्यामध्ये तो प्लॉट एंड होऊन जातो आणि त्याच्यामध्ये जर रेट चांगला नाही सापडला तर तुमचे पैसे होणारच नाहीत ना. होतील पैसे, थोडंसं प्रॉफिट राहील तुम्हाला, परंतु मी सांगतो एक लॉंग टर्म प्रॉफिटचं, लॉंग टर्म जास्त काळ तुम्ही कसा फायदा घेऊ शकता एका पिकाचा, तेवढाच खर्च तुम्हाला करायचा आहे, तेवढीच रोपं आणायची आहेत सुरुवातीला, आणि तीच जर झाडं फक्त औषध मारून तुम्हाला नंतर टिकवायचे असतील तर हे थोडक्यात फायदा झाला शेतकऱ्याचा. तर ते तुम्ही कसं करू शकताय, याच्यामध्ये इंडस अकरा निवडा, एक मीडियम सेगमेंट आहे हा, खूप चांगल्या पद्धतीनं मीडियम साईजचा माल निघतो, प्रत्येक मार्केटला माल चांगल्या पद्धतीनं जातो. आणि नंतरचं काय करायचं आहे आपल्याला पुढे, याच्यामध्ये बेड तुम्ही सोडा, साडेचार फुटाचे बेड घ्या, झिगझॅग टाईपमध्ये लागण करा सव्वा फुटावरती, आणि तार आणि काठी तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. नेट हाऊस तुम्ही करा, माझं म्हणणं आहे तुम्ही नेट हाऊस शंभर टक्के करा. तुम्हाला सांगतो नेट हाऊसचा खर्च किती आहे. जर तुम्हाला एक एकराचं नेट हाऊस करायचं असेल तर एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंत तुमचा खर्च जाऊ शकतो जास्तीत जास्त. त्याच्यामध्ये सगळं काही येईल, तार येईल, काठी येईल आणि कापड सुद्धा येऊन जाईल त्याच्यामध्ये. एक लाख पंचवीस मध्ये तुमचं नेट होईल. आणि जर तुम्हाला ओपनच करायचं असेल तर ओपन सुद्धा तुम्ही करा, काही प्रॉब्लेम नाही, ओपन प्लॉट सुद्धा तुम्ही करा. हा व्हिडिओ आहे लॉंग टर्मसाठी, ज्या शेतकऱ्यांना जास्त काळ प्लॉट चालवून एकदम जास्त उत्पादन घ्यायचं आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला ओपन प्लॉट करायचा आहे, ओपन प्लॉट सुद्धा करा तुम्ही, पाच सहा महिन्यापर्यंत ओपन प्लॉट सुद्धा चालवूया आपण, काही प्रॉब्लेम नाही, त्याचं शेड्यूल सुद्धा तुम्हाला भेटेल. परंतु हे व्हिडिओ आहे आजचा लॉंग टर्मसाठी. लॉंग टर्म तुम्ही प्लॉट कशा पद्धतीने चालवू शकता याच्यासाठी व्हिडिओ आहे. तुम्ही नेट हाऊस केलं, नेट हाऊस म्हणजे हे काय असतं थोडक्यात, म्हणजे ह्याला पॉली हाऊस म्हटलं जातं थोडक्यात. तर पॉली हाऊस काय आहे थोडक्यात, याच्यामध्ये बाहेरचं जे वातावरणामध्ये असणारे किटाणू किंवा दूषित हवामान हे आतमध्ये येत नसतं आणि आतमध्ये झाडं फ्रेश राहतात आणि तुमचा औषधाचा खर्च पूर्णपणे वाचून जातो. याला मी खर्च तुम्हाला किती सांगितला, एक लाख पंचवीस हजार. याच्यामध्ये काय काय येते, तार येते, काठी येते, त्याच्यानंतर हे कापड येतं, हे पूर्ण होऊन झालं तुमचं. आणि हे राहतं किती वर्ष, हे तीन ते चार वर्ष, पाच वर्ष सुद्धा टिकतं. काही शेतकऱ्यांचं हे पाच पाच वर्षापर्यंत टिकलेलं स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होऊन जातो ना भरपूर. एक वर्षामध्ये तुमचा खर्च जरी निघाला तरी दुसऱ्या वर्षी तुम्ही फक्त रोपा आणून तुम्ही करू शकताय, कारण भांडवल तुमच्याकडे ऑलरेडी आहे. मग ठीक आहे, आता नेट हाऊस केलं तुम्ही, याच्यामध्ये लागवड करून घेतली तर प्लॉट जास्त कसं चालतंय ते मी तुम्हाला सांगतो. आता हे नेट हाऊस कसं आहे, नेट हाऊस बांधलं कसं जातं, हे फक्त तार आणि काठीवरती बांधलं जातं. आता तुम्ही ओपनला करायचं म्हणताय मिरची, ठीक आहे, तुम्ही ओपन प्लॉट केला, ओपन प्लॉटमध्ये तुम्हाला तार आणि काठी लागणारच आहे कंपल्सरी. मग वाढलं काय, वाढलं तर हे फक्त नेट कापड आणि दुसरी गोष्ट म्हणजे खुट्या. खुट्या कशासाठी की प्रत्येक लाईनला एक खुट्या असते नेट स्ट्रक्चर जाम राहण्यासाठी, हवा किंवा जोरात वादळी वाऱ्यांमध्ये हे नेट हाऊस हललं नाही पाहिजे याच्यासाठी त्या खुट्या असतात. हे वाढलं, एवढंच वाढलं तुमचं, जास्त काय वाढलं, कापड आणि ते कापड थोडंसं महाग आहे, परंतु एक दोन तोड्यामध्ये तुमचे पैसे निघून जातात आणि तो प्लॉट तुम्ही वर्षभर चालवू शकता. ही मोठी संधी आहे सध्या मार्केटला. शिमला मिरची कमी प्रमाणात शेतकरी करत आहेत, त्यामुळे प्रॉफिट सगळ्यांना थोडंसं सापडत चाललंय चांगल्या पद्धतीनं. शिमलामध्ये खूप शेतकरी श्रीमंत झाले आहेत सध्या, चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट घेऊन खूप पैसे कमवलेत सुद्धा लोकांनी. मी स्वतः याचं कन्सल्टिंग करतोय, गेली तीन वर्ष झालं मी या शिमला मिरचीमध्ये काम करतोय, त्यामुळे मला चांगलंच माहिती आहे याच्यामधलं. तर ठीक आहे, तुम्ही नेट हाऊस करा, तयारी करा, नेट हाऊसचे पैसे तुमचे लगेच फिटून जातील एक दोन तोड्यामध्ये. तर आता चला एकरी उत्पादन कशा पद्धतीने निघतंय ते पण मी तुम्हाला सांगतो. एकरी उत्पादन आता सत्तर टन मी तुम्हाला सांगितलं. तोडे किती होतात? तोडे खूप चांगले होतात, अठरा वीस बावीस तोडे होतात मिरचीमध्ये. एका तोड्याला किती माल निघतो? तर एका तोड्याला काही वेळा सुरुवात झाली तुमची मिरची, ठीक आहे, पंचेचाळीस दिवसात तुमची मिरची चालू झाली, पंचेचाळीस दिवसांनी चालू झाली, पन्नासाव्या दिवशी जो तोडा होणार आहे त्याच्यामध्ये एकरी एक दोन टनापर्यंत माल निघू शकतो, जास्तीत जास्त एक टन आणि दोन टन. असं का? तर त्याच्यासाठी झाडांना पण माल साठवून ठेवून झाडांमधलं पूर्ण स्टोरेज संपवून नंतर तोडा करणं पूर्ण हे चुकीचं आहे. काही आता मी बऱ्याच कन्सल्टिंगचं किंवा कन्सल्टंटचं बघतो की त्यांनी असं झाडांना दाखवलं की पहिल्या तोड्याला दहा टन माल, तर ती चुकीची संकल्पना आहे. ती कशी आणि का, कशा पद्धतीनं? जर तुम्हाला प्लॉट कमी टिकवायचा असेल, तुम्हाला सुरुवातीलाच दोन तीन तोड्यामध्ये उत्पादन घेऊन जायचं असेल तर तुम्ही तशा पद्धतीने करू शकताय. झाडाच्या काडीमधलं किंवा जे पूर्ण स्टोरेज आहे ते जर तुम्ही झाडांमध्ये साठवून ठेवलं मालामध्ये आणि एकदम तोडा केला तर नंतरचा तोडा तुमचा लवकर येणार पण नाही आणि माल जास्त लागणार पण नाही आणि झाडांचं जे आयुष्यमान आहे, जी क्षमता आहे पुढे वाढण्याची, ती क्षमता पूर्णपणे संपून जाईल थोडक्यात. त्यामुळे तुमचे प्लॉट दोन महिने तीन महिने टिकून राहतात. तुम्ही तोडा कधी घ्यायचा आहे? बराबर पन्नासाव्या दिवशी जेव्हा तोडा होतोय चांगल्या पद्धतीचा, पंचेचाळीसाव्या किंवा पन्नासाव्या दिवशी एक चांगला तोडा होतोय त्या टायमाला तोडून घ्या. भले एक टन निघू द्या, पाचशे किलो माल निघू द्या, तो तुम्ही तोडून घ्या. झाडांवरती माल ठेवू नका, डम्पिंग करू नका मोकळ्यात. तर ठीक आहे, पुढे नंतर तोडे वाढतात कधी? तिसऱ्या चौथ्या तोड्यापासून तुमच्या झाडांना एकरी सात आठ टनापर्यंत माल निघायला चालू होतो. तो माल तुम्ही कंपल्सरी तोडत राहिला पाहिजे, जास्त झाडांवरती माल साठवून ठेवला नाही पाहिजे. असे तोडे जर होत राहिले, सात टनाचे दहा तोडे झाले तरी सुद्धा सत्तर टन माल होतोय. ठीक आहे, आपण तोडे करतोय पाच टनाचे, चार टनाचे, सहा टनाचे आरामात. असं आपल्याला कुठे दाखवून द्यायचं नाही की आम्ही दहा टन काढला, वीस टन काढला, हे चुकीची संकल्पना आहे. तुम्ही जर एकदाच दहा टन माल काढायचा असेल तर मीही तुम्हाला काढून देऊ शकतो एकदाच दहा टन माल, परंतु तुमचा प्लॉट जास्त काळ चालणार नाही. तर ठीक आहे, ही संकल्पना आपण कुठे वापरली गेली? तर एक वेळेस रेट खूप चांगल्या पद्धतीने हाय जर झाला, सत्तर किलो सत्तर रुपये किलो किंवा पन्नास रुपये किंवा एक चांगल्या पद्धतीचा रेट असला मार्केटमध्ये, तर त्या टायमाला असं सिस्टम आपण सुद्धा वापरतोय आपल्या शेड्यूलमध्ये की त्या टायमाला चांगला एकदम दहा वीस टनाचा तोडा आपण पण काढायचा प्रयत्न करतोय. दहा टनाचा तरी आरामात मिनिमम तोडा आपण काढतो त्या टायमाला जास्त. त्याच्यामध्ये थोडे झाडं डॅमेज होतात परंतु पैसे होऊन जातात पुढे, त्याच्यामुळे आपण करतोय. परंतु पहिल्यापासून असं करायचं नाही. ठीक आहे, आता हे झालं. औषधांचा खर्च कशा पद्धतीने असतो? औषधं जर तुम्हाला शिमला मिरचीमध्ये वापरायची झाली तर एकदम कमी प्रमाणात औषधं वापरा. सुरुवात लहान औषधांपासून स्टेप वाईज करा. थोडक्यात सुरुवातीलाच तुम्ही एखादं हार्ड असणारं औषध मारू नका. उदाहरणार्थ तुम्ही एक्सपोनस हे लगेच मारू नका. तुम्ही प्लॉटला तुम्हाला थोडे थ्रिप्स दिसले की तुम्ही लगेच एक्सपोनस मारलं, हे असं नाही.
तुम्हाला थोडे थ्रिप्स दिसत आहेत ना, नॉर्मली स्प्रे घ्या, रोगर असं टापिक छोटे छोटे स्प्रे घ्या तुम्ही, जेणेकरून त्याच्यामध्ये थ्रिप्स तेवढ्यात कंट्रोल होऊन जाईल तो पूर्णपणे. आणि नंतर स्टेप वाईज तुम्ही मोठे मोठे स्प्रे घेत चला. जशी झाडं मोठे होतील, जसा रोग जास्त वाढलेला दिसेल तुम्हाला तर तेव्हाच घ्या. आता ह्या प्लॉटमध्ये मी आहे, याच्यामध्ये एक्सपोनस किती वेळा वापरले, फक्त दोन वेळा एक्सपोनस वापरले. प्लॉट किती महिन्याचा आहे, हा आठव्या महिन्याचा प्लॉट आहे, दोनच वेळा एक्सपोनस वापरले. जास्त काय वापरले याच्यामध्ये आपण रोगार वापरले, असं टाप इतर बाकीचे जे कीटकनाशक आहेत जी एकदम थोडीशी क्वालिटी कमी आहे, त्यांची क्वालिटी कमी म्हणण्यापेक्षा ती तेवढ्या क्वालिटीसाठी बनलेत थोडक्यात, जेवढे थोडे कीटक आहेत त्याच्यासाठी बनलेलं ते त्याच्यासाठी आपण वापरतो. याच्यामध्ये सिमोडिस याच्यामध्ये एक दोन वेळा झाला आणि एक्सपोनस दोन वेळा, हे हाय लेवलचे स्प्रे झाले त्याच्यामध्ये दोन वेळा. तर अशा पद्धतीने एक स्टेप वाईज तुम्ही चालत असाल तर शंभर टक्के तुमचा प्लॉट सक्सेस होईल. हा आज आठव्या महिन्याचा प्लॉट आहे, याच्यामध्ये कुठेही तुम्हाला झाडं मोकळी दिसणार नाहीत. प्रत्येक झाडामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा माल दिसेल, प्रत्येक झाडामध्ये चांगली सेटिंग दिसेल. आणि पैसे किती झाले त्या प्लॉटचे मी तुम्हाला सांगतो. पंधरा गुंठे रान आहे, फक्त पंधरा गुंठे. याच्यामध्ये आतापर्यंत साडेसहा लाख रुपयेपर्यंत उत्पादन गेलेले चांगल्या पद्धतीनं. वरचा दीड लाख रुपये तुम्ही खर्च सोडून द्या. हे नेट वगैरे तर गेल्या वर्षीच्या मिरचीमध्ये आलेले, बरं ह्या वर्षी जरी धरलं तुम्ही दोन तीन लाख द्या सोडून, तीन लाख तरी राहील ना तुमचे. पंधरा गुंठ्यामध्ये तीन लाखाचं उत्पादन हे खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये एवढं उत्पादन राहण्याची क्षमता खूप कमी आहे, या क्षेत्रामध्ये राहील तुम्हाला शंभर टक्के उत्पादन राहील याच्यामध्ये. तर चला अजून पुढे माहिती तुम्हाला काय सांगू शकतो मी नवीन नवीन. तर याच्यामध्ये हे नेट हाऊस झालं, तुम्ही झाडं व्हरायटी सांगितली मी तुम्हाला कोणती निवडायचे, बेड सांगितले साडेचार फुटाचे बेड घ्यायचे, व्हरायटी कोणती, औषधं कोणती, किती वापरली पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला मी नेट हाऊस वगैरे फिरवून दाखवू शकतो. या झाडांमध्ये आजची सेटिंग कशी आहे ते पण मी तुम्हाला फिरवून दाखवू शकतो. तर चला आजची सेटिंग मी तुम्हाला फिरवतो. या झाडांमध्ये कशा पद्धतीने माल लागलेला आहे, याच्यामध्ये येणारा प्रॉब्लेम काय, थ्रिप्स मी तुम्हाला सांगितलं थ्रिप्स कंट्रोल कसा करायचा. आपल्या शेड्यूलच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे शेड्यूल घेत गेले तुम्ही तर शंभर टक्के तुमच्या प्लॉटला आपण थ्रिप्स कंट्रोलिंग प्लॉट ठेवू, म्हणजे थोडक्यात तिथे थ्रिप्स दिसणारच नाही अशा पद्धतीचा प्लॉट ठेवू आपण, काही अडचण नाही. आता या प्लॉटमध्ये थ्रिप्स आहे का, या प्लॉटमध्ये तुम्हाला थ्रिप्स बघायलाही मिळणार नाही. एवढी डोक्यापर्यंत झाडं आलेत, कुठे एक झाड बोकडलेलं नाही, कुठे एका झाडाला काही प्रॉब्लेम नाही, पूर्ण शेंड्यापर्यंत सेटिंग आहे. थ्रिप्स काय करतो, पूर्ण सेटिंग संपवतो थोडक्यात. झाडाचा शेंडे जर एकदा शेंड्याला चाटले थ्रिप्सने, पूर्ण झाडं जर ट्रेसमध्ये गेले तर माल पण निघणार नाही, सेटिंग होणार नाही, काहीच नाही, झाडं चुरडामुरडा आल्यासारखी बोकडून जातील, व्हायरस आल्यासारखी दिसतील. हे थ्रिप्सचे पूर्णपणे लक्षण असतात. तर पूर्ण सेटिंग कशी केली ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला आजचा हा प्लॉट मी तुम्हाला फिरवतो कशा पद्धतीनं प्लॉट आहे. तर चला मंडळी आजचा प्लॉट बघून घेऊया कशा पद्धतीनं आहे. त्याच्या अगोदर जर लाईक केलं नसेल तर अजून एकदा सांगतो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा की माहिती कशी वाटते आपली. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून काय माहिती हवी आहे का ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून आपण माहिती अवेलेबल करण्याचा प्रयत्न करूया. तर चला आजचा प्लॉट मी तुम्हाला फिरवून दाखवतो.
तर शेतकरी मित्रांनो, हा अशा पद्धतीचा प्लॉट आहे. इथे तुम्ही बघू शकताय की झाडं पूर्णपणे नेट हाऊ नेट हाऊसला टेकलेले आहेत सध्या पूर्णपणे. हे बघू शकताय तुम्ही, इथं नेट कापडला पूर्णपणे झाडं टेकलेले आहेत. आणि ही तार आहे अशा पद्धतीची, ही काठी आहे आणि याच काठीवरती हे स्ट्रक्चर पूर्णपणे उभारलेलं आहे. याच तारेला झाडांची बांधणी केलेली आहे, याच तारेला नेट बांधलेलं आहे पूर्णपणे आणि तीच काठी आहे, एकच काठीमध्ये वापरलेली आहे. काठीची हाईट चांगली घ्या, थोडी हायटेड घ्या काठी, जेणेकरून तुम्हाला हे बनवायला सोपं जाईल. तर माल बघू शकताय तुम्ही, प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं माल लागलेला आहे. जर दाखवायचं झाले इथे बघू शकताय तुम्ही, शेंड्यापर्यंत माल लागलेला आहे सध्या प्लॉटमध्ये. जर तुम्हाला अजून दाखवायचं झाला तर इथे बघू शकताय तुम्ही की पूर्ण शेंड्यापर्यंत इथे सुद्धा माल आहे. तसेच तुम्हाला पूर्ण प्लॉटमध्ये फिरवायचं झालं तर इथे बघू शकताय तुम्ही, इथे सुद्धा पूर्ण शेंड्यापर्यंत माल लागलेला आहे. याच्यामध्ये ॲव्हरेज खूप चांगल्या पद्धतीने निघलेला आहे आतापर्यंत, खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं. हे झाड तुम्ही बघू शकताय, पूर्ण निरोगी आणि स्वस्त आणि एकदम चांगली झाडं आहेत सध्या. याच्यामध्ये माल बघा तुम्ही कशा पद्धतीनं माल लागलेला आहे याच्यामध्ये. एक खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट इथे डेव्हलप झालेला आहे. कळी सेटिंग जर बघायची झाली तर नेटमध्ये हे बघू शकता तुम्ही, नेटमध्ये कळी सेटिंग किती होते. हे भरपूर कळी लागलेली सध्या या झाडांना, भरपूर म्हणजे भरपूर कळी लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा प्लॉट तुम्ही पाहिला, प्लॉट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शुभम ॲग्रोचा मुख्य उद्देश कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन तुम्ही कसं काढू शकताय हा आपला उद्देश राहील आणि आम्ही तुमच्या सेवेसाठी कायम तत्पर आहोत. महाराष्ट्रातून तुम्ही कोणत्याही ठिकाणी असू द्या, आम्ही तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करू. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, ग्रुपला ॲड होण्यासाठी तुमचं नाव, जिल्हा टाकू शकताय तुम्ही आणि गावाचं नाव टाका, जेणेकरून आम्ही तुम्हाला ग्रुपला ॲड करूया. आपला व्हॉट्सअप नंबर वरती दिलेला आहे, तोच आपला व्हॉट्सअप नंबर आहे. किंवा कोणत्याही समस्येसाठी तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकताय, कॉल करू शकताय बिंदास. आणि शेड्यूल हवा असेल तरीसुद्धा त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकताय. तर मंडळी, कसा वाटला आजचा प्लॉट? चला भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. धन्यवाद.